सत्ता आली तर निवडणूक आयोगावरच कोर्टात न्यायलाच पाहिजे, उद्धव ठाकरे यांचा थेट इशारा. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील निर्धार मेळाव्यात सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे मनोबल वाढवण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. काही झालं तरी आम्हीच मुंबई पालिका निवडणूक जिंकणार असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आणि यावेळी त्यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याच्या आरोपाचा पुनरुच्चार केला. गोळ्या झाडून मराठी माणूस झुकत नाही, म्हणून पैसे देऊन मुंबई विकत घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा गंभीर आरोप ठाकरे यांनी यावेळेस केला आहे. इमान विकणारे खूप आहेत, गुडघे टेकत आहेत, अशा लोकांना आपण पोसलं याचं मला वाईट वाटतं. आईच्या कुशीवर वार करणारे हे लोक आहेत. आपली परीक्षा सुरू आहे. शिवसेना प्रमुख आपली परीक्षा घेत आहेत. कितीही अमित शहा आले तरी आपली धमक हरवू देऊ नका, असं आवाहन ठाकरे यांनी आपले कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना केलं आहे. निवडणूक होऊ द्यायची की नाही हे सगळ्यांनी मिळवून ठरवू. वाटेल ते करायचं. भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष कसला? भाजप म्हणजे स्वयंघोषित देशप्रेमींची बोगस टोळी आहे. स्वतः देशप्रेमी असल्याचं जाहीर करतात, त्यांना मतं चोरावी लागतात, पक्ष फोडावे लागतात, हे कसले आत्मनिर्भर, असा थेट हल्लाबोल यावेळी ठाकरे यांनी केला आहे. निवडणूक आयोगावर गुन्हा दाखल करायला हवा. लोकसभेच्या निवडणुकीला सध्या उशीर आहे. आजचे दिवस त्यांचे असतील, उद्याचे आपले आहेत, असा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. तसेच लोकसभेत सरकार आल्यावर निवडणूक आयोगावर खटला भरायला पाहिजे, अशी भूमिका ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगाला कोर्टात न्यायलाच पाहिजे, असंही ठाकरे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
ह्यांचा राग काय येतो? अरे खुले मैदानात या ना, आहे ना, तुम्ही मर्दाची अवलाद असाल तर मैदानात उघड या, आणि नामर्दाची अवलाद असाल तर मत चोरी करून या. ठरवा आता भाजपने काय करायचं ते. मर्दाची अवलाद आहात की नामर्दाची अवलाद आहोत? आम्ही मर्दाचे आहोत, आम्ही मैदानात लढणारी माणसं आहोत. तुम्ही नामर्दाची अवलाद आहात म्हणून तुम्हाला पक्ष फोडावे लागतायत, नेते चोरावे लागतायत, मतं चोरी करावी लागते आहे. आपण आधी जे आपल्याला वाटत होतं आणि ते आहेच, अजूनही तो संशय गेलेला नाही. ईव्हीएम मध्ये जी काय गडबड करतात तो संशय अजूनही आपला गेलेला नाही. त्या संशयाचं उत्तर मिळायचं आहे आणि हा संशय दूर होण्याच्या आधीच निवडणूक आयोगाने जाहीर केले की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आता व्हीव्हीपॅट पण ठेवणार नाहीये. मग काय निवडणूक घेणार कशाची? बोगस मतदार मतदान करून निघून जाणार. मतमोजणीमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या मताप्रमाणे वाटेल तसे निर्णय देणार. आणि आम्ही कुठे जरा काही केलं तर करप्ट प्रॅक्टिस म्हणून आमच्यावरती तुम्ही कायद्याचा बडगा उगारणार. मग माझं म्हणणं आहे की निवडणूक आयुक्तावरती सुद्धा केस केली गेली पाहिजे, कारण ही सुद्धा करप्ट प्रॅक्टिस आहे. बोगस मतदान, हे खोटे मतदार, फ्रॉड. निवडणूक आयुक्ताला सुद्धा सजा झाली पाहिजे.
का नाही करायची? लोकशाहीमध्ये सगळे सारखे आहेत, कायद्यासमोर सगळे सारखे आहेत. जर कायद्याच्या कचाट्यामध्ये आम्ही सापडत असू, जर का आम्ही गुन्हा करण्यात केला तर निवडणूक आयुक्त सुद्धा सापडलाच पाहिजे, त्याला सुद्धा सजा ही झालीच पाहिजे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये आता लोकसभेला अजून उशीर आहे. आजचे दिवस त्यांचे असतील चोरून घेतलेले, उद्याचे दिवस आमचे असणार आहेत. आणि एकदा का सरकार आलं, मी नुसतं महापालिका नाही म्हणत, लोकसभेत सरकार आलं तर निवडणूक आयुक्तावरती सुद्धा खटला भरून त्याला सुद्धा कायद्यासमोर आम्हाला चौकट न्यायालयासमोर घ्यावंच लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.